नमस्कार मी योगेश हो सध्या आपण आहोत हात तहसील कार्यालयाजवळ जिल्हा परिषद पद समिती निवडणूक सुरू आहे आणि आपल्यासोबत आहेत रुपडी जिल्हा परिषद गटातून फॉर्म भरलेले आतिश शिंगेसर जाणून घेऊया की नेमकं यांची काय भूमिका आहे काय सांगा आपण फॉर्म भरलात रुपडी जिल्हा परिषद हा आरक्षित झाल्यामुळे मी स्वतः एक मागासो आहे गेले कित्येक वर्षापासून माझ्या घरामध्ये सामाजिक कार्याचा वसाने वारसा तीस ते चाळीस वर्ष माझ्या वडिलांच्या पासून चालू आहे वडिलांची कारकिर्दी हे स्वर्गीय खासदार लोकनेते बाळासाहेब माने साहेबांच्या पासून त्यांचा वारसाने वसा जपण्याचं काम कायमस्वरूपी आमच्या कार्याने केलं आहे आणि इथून पुढच्या काळातही त्या सामाजिक का कामाचा दृष्टिकोन जपून मी जिल्हा परिषद गटातून रुपडीमधून इच्छुक उमेदवार शिवसेनेकडून खासदार दादांच्या आशीर्वादाने आज फॉल भरलेला आहे Uh, sir, अपले शेंगे सर आपले वडील नंदकुमार शिंगे सर गेले ग्राम सुदेश असो किंवा सरपंच असो किंवा पंच समिती निवडून लढवली आहे चांगलं कार्य केलं आहे त्यांचं मुळात राजकारणामध्ये समाजकारणामध्ये काम करत असताना वडिलांच्यामुळे माझी ओळख झालेले आहे आणि वडिलांची ओळख ही खासदार बाळासाहेब माने साहेबांच्या आहे त्याच्यामुळे कायमस्वरूपी मला हा वर्षी वारसा सामाजिक दृष्ट्या लाभला इथून पुढच्या काळात त्यांच्या कुठल्याही खासदार बाळासाहेब माने असतील खासदार दादा असतील माझी खासदार निर्धा माने मनी साहेब यांच्या कुठेही नावाला गालगोट लागणार नाही याची काळजी घेणारा मी मानव एक कार्यकर्ता आहे आणि इथून पुढच्या काय जिल्हा सदस्य कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणून रुकडीचं नाव या जिल्ह्यामध्ये गाजलं जाईल हे मी ते मात्र शंका ठेवणार नाही मानेकडा एकनिष्ठ कार्यालय म्हणून आपली ओळख आहेच आपलं स्वतः कार्य आहे की लोक तुम्हाला निवडून देतील विजय करतील मात तर मी एक युवक आहे युवकासाठी माझे चांगल्या पद्धतीचे बांधणे आहे मी कोरोना का सारख्या काळामध्ये महापुरासारख्या काळामध्ये ज्यावेळेस प्रसंग वाईट येत असतात त्यावेळेस मी पुढे असते मी सोशल मीडिया आणि डिजिटलचा कार्यकर्ता नाही मी ग्राउंडवर काम करणारा कार्यकर्ता आहे आणि निश्चितच दादांच्या आशीर्वादाने मी आज पगाय तिथे पण आणल विकास कामाच्या माध्यमातून जो मतदारसंघ माझा आहे त्या मतदारसंघामध्ये कोट्यवधी रुपयाची कामं दादांच्या जीवावर मी पाठपुराव्याने आणली नाहीत त्याच्या विश्वासावर मी निश्चित तिलापास सदस्य होईल मला खात्री आहे आणि नक्कीच आपण पाहिलात एक युवा सदस्य म्हणून लोक पसंती करत आहेत तर गेल्या वर्षापासून गेल्या अनेक वर्षापासून राजकारणात सक्रिय असलेले हे शिंगेक परिवार यावेळी जिल्हा परिषद रुकडीमध्ये उतरले आहे